मतदार बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. दोनशे एकोणपन्नास सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघाचे आपले उमेदवार फारुक मकबूल शाब्दी यांना कसं मतदान करायचं ते आता आपण समजून घेऊया. वीस नोव्हेंबरला आपण मतदान केंद्रावर गेल्यानंतर, तिथल्या सर्व प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर जेव्हा तुम्ही मतदान करण्यासाठी जाल, तेव्हा तुम्हाला एक ईव्हीएम मशीन आणि त्याला जोडलेलं व्हीव्हीपॅट मशीन दिसेल. ईव्हीएम मशीनवर तुम्हाला उमेदवारांची यादी दिसेल. तुमच्या यादीत क्रमांक सहा वर फारुक मकबूल शाब्दी यांचं नाव दिसेल. नाव आणि फोटो बघून खात्री करा आणि फोटो शेजारी असलेल्या पतंग या चिन्हासमोरील बटन दाबा. यानंतर बीप असा आवाज येईल. त्यानंतर व्हीव्हीपॅट मशीनवर बघा आणि आपलं मत पतंग या चिन्हाला दिलं गेलं आहे का याची खात्री करा. अशा प्रकारे आपलं मत फारुक मकबूल शाब्दी यांना देऊन त्यांना विजयी करण्यासाठी हातभार लावा. सोलापूर शहराच्या विकासासाठी आणि उज्ज्वल भविष्यासाठी आपण एकत्र येऊया आणि फारुक मकबूल शाब्दी यांना प्रचंड बहुमताने विजयी करूया. धन्यवाद.